सोडा निशाणे बलचा आजच्या या मैदानातला सेमी 4 सोडायचंय.
माईक बंद करा.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बबलू चाचाचं. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 4 निकाल, तास क्रमांक 2 नोली गाडी नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती मध्ये बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचवले आणि अर्णव साळुंके या.